बातमी सांगलीमधून आहे. सांगलीमध्ये मतदानानंतर सांगलीत भाजपचे उमेदवार संजय काका पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटलांमध्ये सध्या वाकयुद्ध सुरू आहे. मला शत्रूंकडून अपेक्षाच नाही, मात्र माझ्यासाठी माझे दिलदार दोस्तच पुरेसे आहे, असं प्रत्युत्तर विशाल पाटलांनी संजय काका पाटलांना दिलंय. तर कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू हा कामाला आला, असं संजय काका पाटील यावेळी म्हणाले होते. त्याला विशाल पाटील यांनी यावेळी प्रत्युत्तर दिलंय.
विधानसभा कमी झाले तर काय करणार त्या माणसाचं?
बूथ वाईज याचा अर्थ विधानसभेतलेच ते बूथ आहेत ना, होईल व्यवस्थित.
नाही नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर एवढंच देतो की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू चांगला, तो वेळेला आला.
आम्ही विरोधकाकडनं अपेक्षा ठेवत नाही, कारण आमचे मित्र दिलदार आहेत, आम्हाला आमचे मित्र मदत करणार. आमचा पक्ष हा पूर्णपणे हा माझ्या पाठीशी राहिलेला आहे, ह्याचा मला अभिमान आहे. मी महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार असल्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रत्येक प्रामाणिक घटकांनी मनापासून माझं काम करून मला मदत केलेली आहे.